शिरोळ तालुक्यात तीन हजार चारशे चौऱ्याहत्तर लाडक्या बहिणी अपात्र. महायुती सरकार निवडून आल्यानंतर लादलेल्या अटी शर्तीचा फटका. महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार सत्तेवर येण्यास सर्वात मोठे श्रेय लाडक्या बहिणींना जातं. मात्र सत्तेवर आल्यानंतर लगेचच महायुती सरकारने लाडक्या बहिणी योजनेसाठी अटी शर्ती लावून अनेक लाडक्या बहिणींना या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवलं आहे. शिरोळ तालुक्यात तीन हजार चारशे चौऱ्याहत्तर लाडक्या बहिणी या योजनेतून अपात्र झाल्याची माहिती समोर आली आहे.
महाराष्ट्रातील महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी अनेक लाभाच्या योजना जाहीर करण्याचा धडाकाच लावला होता. यामध्ये सर्वात यशस्वी ठरलेली योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. या योजनेसाठी महाराष्ट्रातून लाडक्या बहिणींनी कोट्यावधी अर्ज दाखल केले. हे अर्ज सर्व मंजूर झाल्यानंतर या योजनेवर कोट्यावधी रुपयांचा बोजा सरकारवर पडू लागला. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने शासन परत सत्तेवर आल्यानंतर एकवीसशे रुपये देण्याचं जाहीर केलं होतं. यामुळे अधिक लाभ मिळणार या आशेने महिलांनी सर्वात जास्त मतदान महायुतीला केल्याचे खात्रीलायक वृत्त आहे. योगायोगाने विधानसभा निवडणुकीत महायुती सरकार एकतर्फी सत्तेत आलं. सत्तेत आल्यानंतर महायुती सरकारने लाडकी बहीण योजनेबाबत अटी शर्ती लावून अनेक लाडक्या बहिणींना मिळत असलेले पंधराशे रुपयांचा लाभ बंद केला. यामुळे एकवीसशे रुपये मिळणार या आशेपोटी मतदान केलेल्या लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयेही मिळणार नाहीत. याबाबत या योजनेतून अपात्र झालेल्या अनेक लाडक्या बहिणींनी महायुती सरकारबाबत नाराजी व्यक्त केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.